आदेशानुसार आज या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज ITI या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भरत गोगावले, जे जादूटोणा करतात, घरी महाराजांना बोलून त्यांच्या अंगात आलेलं बाहेर काढतात. म्हणजे यांच्या अंगात असं आलेलं आहे की भ्रष्ट पैसा खाऊन मांस जे आलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी आणि अजून काही पैसे खाण्यासाठी कशी बुद्धी यावी यासाठी त्यांनी ते महाराजांना बोलून ते कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड हा अश्लील भाषेत शिवीगाळ करून कॅन्टीनमधील एका गरीब वेटरला बनेन आणि टावेल घालून त्याला लाज वाटली पाहिजे. एका गरीब कार्यकर्त्याला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन मारहाण करतो. तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री योगेश कदम, त्यानं तर हद्दच संपून टाकली. त्याच्या आईच्या नावानं डान्स बार खोललं आणि त्या ठिकाणी पोलीसची धाड पडली आणि ते कळालं की हे योगेश कदम याच्या आईच्या नावानं आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावानं हे डान्स बार आहे. यांना लाज वाटली पाहिजे. एवढा पैसा खाऊन खाऊन यांना पचत पचत नाही, तरी पण बाया नाचून पैसे कमवायला हे बाहेर निघाले त्यातल्या त्यात. आणि त्या डान्स बार कोणाच्या नावानं, तर स्वतःच्या आईच्या नावानं, स्वतःच्या माईच्या नावानं. असे हे भ्रष्ट सरकार यांचा त्वरित राजीनामा घ्यावा यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि जर ताबडतोब राजीनामे नाही घेतल्यास हे धरणे आंदोलन यापुढे तीव्र होणार असे जाहीर आवाहन मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने करतो.
कदम यांचा.